सघन पद्धतीने किंवा अगदी पारंपरिक पद्धतीने जर आपली आंब्याची बाग असेल तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न येत आहेत की जून जुलै महिना संपत आलेला आहे तरी बागेला फूट निघालेली नाही. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, जून जुलैमध्ये आपल्याला जी फूट मिळते त्याच फुटीला नंतर मोहर येतो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. त्यामुळे तुम्हाला ही जी फूट आहे ती लवकर मिळणं आणि ती फूट व्यवस्थित असणं, तिला जपणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण त्यावर तुमचं उत्पन्न अवलंबून असतं. तर जर तुम्हाला अजूनही फूट मिळत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, मुळा वाटे मग तुम्ही ड्रीपद्वारे द्या किंवा अगदी विस्कटून दिलं तरी चालेल. युरिया म्हणजे नायट्रोजन नत्र तुम्हाला द्यायचं आहे बागेला थोडं जास्त प्रमाणात. आणि त्याचबरोबर फवारणी वाटे तुम्हाला नॅनो युरिया युरिया सूक्ष्म अन्नद्रव्य आणि naphthalic acetic acid N A A. आता नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हे प्लॅनोफ्लेक्स नावाने मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्याचं प्रमाण अगदी अत्यल्प ठेवायचं, म्हणजे तीन ते चार मिली प्रति पंपाला पंधरा लिटरच्या. त्याने काय होतं, ॲब्सेसिक ॲसिडचं प्रमाण झाडामध्ये घटवलं जातं आणि तुमचे जे डोळे असतात ते फुगतात आणि लवकर फूट निघायला मदत होते. तुमचे असे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये द्या.